कडकडत्या उन्हाळ्यामध्ये कोणाला नाही प्यावं वाटतं ज्यूस, कोणालाही प्यावं वाटते. आपण बाजारात जाऊन ज्यूस पितो, इतका महागाचा असतो, पण तोच ज्यूस जर आपण घरी जर केला तर काय हरकत आहे. हा वॉटरमेलनचा ज्यूस आहे, अतिशय सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप सुंदर लागतो. घरी जर केला ना तर तुम्ही नक्की पोटभर पिणार. आजची रेसिपी खूप सिंपल आहे. बाहेर आपण बाजारात जाऊन टरबूजचा ज्यूस पितो, परंतु अतिशय महागात जाऊन पडते तो आपल्याला. पण घरच्या घरीच हा कसा बनवायचा अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे मी मध्यम आकाराचा टरबूज घेतलेला आहे आणि टरबूज कसा फ्रेश आणि लाल असायला हवा तरच त्याचा ज्यूस चांगला लागतो आणि मधातूनच आपल्याला कापून घ्यायचा आहे. बघा हा ऑलरेडीच इतका लाल निघालेला आहे आणि आता काढायचा कसा खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. अर्धा मी यूज करणार आहे, तर चमच्याच्या साहाय्याने आपल्या आतमधला गर काढून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने जर काढला ना पटपटसुद्धा निघतो. आता मला जेवढा लागते तेवढा मी काढून घेणार आहे, पण शक्यतोवर मी अर्धा टरबूजचाच वापर करणार आहे. आणि संपूर्ण आता आपले पीसेस निघालेले आहे. मग काय करायचं, एका जारमध्ये टाकायचं आपल्याला, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही. नंतर काय करायचं, लगेच आपल्याला पल्स मोडवर आपल्याला फिरवायचं आहे आणि नंतर फास्टमध्ये फिरवायचं आहे. बस पटकन फिरवायचं आणि लगेच आपल्याला बंद करून टाकायचं आहे. आता आपला ज्यूस झालेला आहे. गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून टाकायचा आहे. का बरं गाळायचा, म्हणजे त्याच्यामध्ये बिया ज्या असतात ना त्या निघून जातात, म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि पातळसा असा आपल्याला ज्यूस खाली मिळेल वॉटरमेलनचा. आता मी दोन टप्प्यामध्ये हा केलेला आहे, अर्धा केला आणि नंतर परत मी अर्धा परत ज्यूस केला होता मिक्सरमध्ये. अर्धा पूर्ण मी वापरलेला आहे आणि अर्धा तसंच ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर मुळीच टाकायची नाही, कारण तो ऑलरेडीच गोड आहे. तर मग काय टाकायचं, 2 ते 3 थेंब आपल्याला लिंबू पिळायचा आहे आणि काळं मीठ वापरायचं आहे. बस इतकेच साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे, बाकी काहीच टाकायचं नाही. अतिशय सुंदर लागतो आणि छान लागतो. जर तुम्हाला फ्रीजमध्ये जर ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, परंतु मी ऑलरेडीच टरबूजच हा फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे त्याच्यामधला जो गर आहे ना तो पूर्ण थंडगार आहे. आणि 2-3 आपल्याला बर्फाचे तुकडे टाकायचे आहे आणि सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. उन्हाळ्यामध्ये आता टरबूज भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि त्याचा ज्यूस अतिशय सुंदर लागतो. महागाची वस्तू आपण घरी सहज करू शकतो. बघा किती सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. मला तर असं वाटते की आता केव्हा केव्हा पितो आणि केव्हा केव्हा नाही, कारण इतकी गरमी वाढलेली आहे ना, बाहेर तर खूप उष्णता आहे आणि असं ज्यूस पिणे अत्यंत आवश्यक आहे.
खरंच तुम्हाला सांगू का, एक नंबर भारी झालेला आहे. आता टरबूज येत आहे उन्हाळ्यामध्ये आणि हमखास तुम्ही घरी ज्यूस करू शकता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त प्या, आनंदी राहा. धन्यवाद.